सगळ्या महत्त्वाच्या बातम्यांचा वेगवान आढावा घेऊन महाराष्ट्र सुपरफास्टमधून. operation sindoor अजून थांबलेलं नाही तर क्रिकेट का खेळता, उद्धव ठाकरेंचा सवाल. पाक प्रशिक्षक असणाऱ्या नीरज चोप्राला अंधभक्त देशद्रोही ठरवत होते, आता क्रिकेट खेळतायत तर मोदींचं नेमकं म्हणणं काय आहे, ठाकरेंचा घणाघात. भाजपनं देशभक्तीचा व्यापार मांडलाय, उद्धव ठाकरेंचा हल्लाबोल. भारताला एका मॅचवर बहिष्कार टाकायला जातंय काय, ठाकरेंचा सवाल. शिष्टमंडळ बाहेर जाऊन आल्यावर आता पाक बरोबर क्रिकेट का, असं म्हणत ठाकरेंचं टीकास्त्र. उद्या शिवसेनेच्या वतीनं राज्यभर निषेध व्यक्त करण्यात येणार, उद्धव ठाकरेंची माहिती. मोदी आम्ही घर घर से सिंदूर पाठवणार, ठाकरेंचं वक्तव्य. भारत पाक सामन्याला विरोध होतोय त्यावरून लक्ष हटवण्यासाठी पंतप्रधान मणिपूरचा दौरा करतायत, संजय राऊतांची टीका. मणिपूर जळलं होतं तेव्हा मोदी शांत होते, राऊतांचा निशाणा. माझा देश माझं कुंकू अभियान राबवणार, ऑपरेशन सिंदूरची आठवण करून देण्यासाठी मोदींना सिंदूर पाठवणार, संजय राऊतांची भारत पाक सामन्याच्या विरोधावर प्रतिक्रिया. पाकिस्तानबरोबरचा क्रिकेट सामना म्हणजे पहलगाम नंतरचा आणखी एक भयंकर दहशतवादी हल्ला, सामनाच्या अग्रलेखातून टीका. भारताचा स्वाभिमान आणि कुंकवाच्या प्रतिष्ठेसाठी जनतेला लढावंच लागेल, सामनाचा अग्रलेख. भारत पाक क्रिकेट सामन्याविरोधात आप पक्ष आक्रमक, आम आदमी पक्षाचे पाकिस्तानी खेळाडूंच्या पुतळ्याचं दहन केलं. भारतावर हल्ला करणाऱ्या पाकिस्तानसोबत क्रिकेट सामना कसा होऊ शकतो असं म्हणत निषेध व्यक्त. ज्या ठिकाणी महानगरपालिकेच्या कमिशनरच्या जागा आहेत या IAS करता आरक्षित अशी नोटिफाईड ठिकाणं IAS अधिकारीच दिला गेला पाहिजे असा आमचा आग्रह, मुख्यमंत्री फडणवीसांची महापालिका IAS नेमणुकावर प्रतिक्रिया. ड वर्ग महापालिकांवर अधिकारी नेमण्यावरून वाद, ड वर्ग महापालिकांवर आतापर्यंत बिगर सनदी अधिकाऱ्यांची नियुक्ती, मुख्यमंत्र्यांनी IAS अधिकारी नेमण्याचे आदेश दिल्यानं शिंदे नाराज असल्याच्या चर्चा. भाजप प्रदेशाध्यक्ष निवडीनंतर कार्यकारिणीच्या निवडीला वेग, अकार्यक्षम लोकांना डच्चू तर नव्या तरुण चेहऱ्यांना संधी दिली जाणार. भाजपच्या नव्या कार्यकारिणीमध्ये जवळपास 50 जण असणार. प्रकाश महाजनांचा मनसेची सोडचिठ्ठी, नारायण राणेंना दिलेलं आव्हान भोवल्याची चर्चा, निवडणुकीत केवळ वापर केला गेल्याची महाजनांकडून खंत व्यक्त.
पंतप्रधान मोदींच्या मातोश्रींचा AI व्हिडिओवरून भाजपा आक्रमक. छत्रपती संभाजीनगरमध्ये काँग्रेसच्या विरोधात क्रांती चौकामध्ये निदर्शनं. अमरावतीतल्या राजकमल चौकात भाजपा आणि भाजप महिला मोर्चाच्या वतीनं राहुल गांधी यांच्या विरोधात निषेध आंदोलन. काँग्रेस पक्षाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी. SEBC अंतर्गत मराठा समाजाला देण्यात आलेल्या 10% आरक्षणावरील आजची सुनावणी संपली. पुढील सुनावणी ही 4 ऑक्टोबरला होणार. मुंबई उच्च न्यायालयाच्या पूर्ण पीठासमोर पार पडली सुनावणी. पंतप्रधान मोदींच्या 75व्या वाढदिवसानिमित्त vachan katta. एसटीच्या प्रमुख 75 बस स्थानकांवर मोफत वाचनालय उपलब्ध होणार. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची घोषणा. 17 सप्टेंबरला पंतप्रधान मोदींचा 75वा वाढदिवस. खड्ड्यांच्या समस्येवर उच्च न्यायालयाचे मुंबई पालिकेवर ताशेरे. एकाच पावसात रस्त्याची चाळण का होते? मुंबईतील खड्ड्यांवरून न्यायालयाचा पालिकेला सवाल. मराठीला दुय्यम स्थान दिल्यानं मनसे चित्रपट सेनेची नवी मुंबईच्या गॅलेरिया मॉलमध्ये PVR ला धडक. PVR व्यवस्थापकाने मागितली माफी. मूव्ही जॉकीच्या चॅटबॉट संबंधित जाहिराती फलकावर marathi भाषेचा अभाव. एल्फिन्स्टन पूल पाडण्यासाठी अंदाजे 60 दिवस लागणार असल्याची माहिती MMRDA कडून नव्यानं बांधण्यात येणारा दुमजली एल्फिन्स्टन पूल वरळी सी लिंक पासून थेट अटल सेतूला जोडला जाणार. एल्फिन्स्टन पूल वाहतुकीसाठी बंद केल्यामुळे एसटी महामंडळाच्या मार्गात बदल. मुंबई पुणे शिवनेरी किंवा दादरवरून ये जा करणाऱ्या साध्या सेमी शिवशाही बसच्या तिकिटात वाढ. यामुळे प्रवाशांना जादा पैसे देऊन तिकीट खरेदी करावं लागणार आहे. धारावी पुनर्विकास प्राधिकरणाचं पालिका आयुक्तांना पत्र. धारावी पुनर्विकास प्रकल्पासाठी मुलुंडच्या जमिनीची मागणी. यापूर्वीच 41 एकर जागा देण्याची केली होती मागणी. आता तातडीनं 15 एकर जागा देण्याची मागणी. मुंबईतील घाटकोपरच्या LBS रोडवर कारचा भीषण अपघात. बॅरिकेटिंग तोडून कार फुटपाथ ओलांडून दुकानाच्या कठड्यावर जाऊन आदळली. अपघातात 3 जण गंभीर जखमी. कारमधील तिघे जण नशेत असल्याचा स्थानिकांचा आरोप. मीरा भाईंदरमधील परिमंडळ 1च्या हद्दीत फ्लिपकार्टच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर ऑनलाईन फसवणूक. 2 आरोपींना सापळा रचून अटक. 28 मोबाईल आणि तब्बल 4 लाखांचे रोकड जप्त. मुंबई हायकोर्टात बॉम्ब ठेवल्याच्या ईमेल प्रकरणी अज्ञात व्यक्तीविरोधात आझाद मैदान पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. हायकोर्टाच्या अधिकृत ईमेल आयडीवर हा ईमेल आला होता. धमकीनंतर विशेष पथकाकडून हायकोर्टाच्या सुरक्षेचा आढावा. कुर्डू मुरुम उपसा प्रकरणी ग्रामसेवकाच्या चौकशीचा अहवाल मागवला. ग्रामसेवक मोहन पवारांच्या निलंबनाची कारवाई. ग्रामसेवकाने कारवाई न केल्यानं दाखल झाला होता गुन्हा.
सोलापूरमधील कुर्डू मुरुम उपसा प्रकरणी ढाणेंच्या आरोपांच्या चौकशीसाठी एसआयटी नेमा, माजी आमदार राम सातपुते यांची मागणी. कुर्डूचे माजी सरपंच अण्णा ढाणे यांनी खासदार धैर्यशील मोहिते पाटलांवर गंभीर आरोप केले होते. भाजपचे खासदार धनंजय महाडिकांच्या भीमा साखर कारखान्यासमोर कामगारांचं आंदोलन. 35 महिन्यांच्या थकीत वेतनासाठी कामगार आक्रमक. सातारा हिल हाफ मॅरेथॉनच्या एक्स्पोचे झालं उद्घाटन. मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांच्या पत्नी वेदांतिका भोसले यांच्या हस्ते करण्यात आलं उद्घाटन. स्पर्धेसाठी देशभरातून 8500 स्पर्धकांचा सहभाग. पुण्याच्या पिंपरी चिंचवड शहरात छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा उभारण्याचं काम युद्धपातळीवर सुरू. जगातील सर्वात उंच 100 फुटी पुतळ्याची उभारणी करण्यात येणार. कोल्हापूरच्या फुलेवाडीमध्ये तरुणाची निर्घृण हत्या. 7 ते 8 जणांच्या टोळीकडून महेंद्र राख या तरुणाची हत्या. तलवार काठ्यांचा वापर करून लग्नाच्या कारणावरून तरुणाची हत्या. नातवाचा मृत्यू सहन न झाल्यानं स्मशानभूमीतच आजीनं जीव सोडला. सोलापूरच्या अक्कलकोटमधील हन्नूर गावातील घटना. कारनं धडक दिल्यानं अपघातामध्ये नातवाचा मृत्यू. नाशिकच्या रविवार कारंजा परिसरात भाजपचं आंदोलन. एआयच्या माध्यमातून पंतप्रधान मोदींचा व्हिडिओ तयार करत बदनामी केल्याचा निषेध व्यक्त. अहिल्यानगरच्या अकोल्यामध्ये आदिवासी बांधव आक्रमक. कोल्हार घोटी या महामार्ग अडवला. क्रांतीवीर राघोजी भांगरे यांच्या स्मारकाचं काम सुरू असताना ठेकेदाराकडून विटंबना झाल्याचा आरोप. सरकारनं बंजारा आणि धनगर समाजाला आदिवासींचं आरक्षण दिलं तर आपण सरकारमधून बाहेर पडणार. शिंदे सेनेचे आमदार आमशा पाडवी यांचा सरकारला इशारा. नंदुरबारच्या ग्रामीण रुग्णालय आणि प्राथमिक आरोग्य केंद्राची राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकरांकडून पाहणी. आरोग्याच्या समस्या दूर करण्यासाठी सरकार प्रयत्न करणार, मंत्री आबिटकरांचं आश्वासन. पत्ता विचारण्याच्या बहाण्यानं महिलेच्या गळ्यातील सोन्याची पोत हिसकावली. नाशिकच्या रामवाडी परिसरातील घटनेनं खळबळ. महिलेचा पाठलाग करून घरात घुसून 3 तोळ्यांची पोत लंपास केली. अहिल्यानगरमध्ये पोलिसांच्या कामावर प्रश्नचिन्ह. कोल्हार गावात पोलीस हवालदाराची दुकानदाराला मारहाण करत असल्याचा व्हिडिओ व्हायरल. तर महिला जिल्हाध्यक्षाला पोलीस ठाण्यातच बेदम मारहाण केल्याचा आरोप. कौटुंबिक वादातून पत्नीच्या मामाची केली हत्या. जळगावच्या भुसावळ शहरातील घटना. पत्नी घर सोडून गेल्यानंतर तोडगा काढण्यासाठी घेतलेल्या बैठकीत वाद झाला. नाशिकच्या लासलगावहून कलकत्ता इथं नाफेडचा कांदा रेल्वेनं पाठवणार. या कांद्याची बाजारामध्ये 24 रुपये दरानं विक्री केली जाणार. दरम्यान कांद्याचे दर आणखी कोसळण्याची भीती. नाशिकच्या विंचूर उपबाजार समितीत कांद्याला कमी भाव. संतप्त शेतकऱ्यांचा रास्ता रोको. कांद्याला प्रति क्विंटल अवघ्या 100 रुपयांची बोली लागल्यानं शेतकरी आक्रमक.